लाडकी ती असते मुलगी. आई वडील जीवापाड जपतात अन एक दिवस आपल्या मौल्यवान रत्नास लग्नरूपी समारंभात कन्यादान करतात. पण खरंच ती नंतर सुखी असते का? विचारा मनाला, नाही हेच उत्तर येते. याचे कारण आहे हुंडाबळी. पैशासाठी नाही मुलीची कदर. अशाच हुंडाबळी विरुद्ध 9वी ब च्या विद्यार्थिनी घेऊन येत आहे दमदार अभिनयाद्वारे हुंडाबळी ही नाटिका. चला तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया 9वी ब च्या विद्यार्थिनींचे, 9वी ब च्या विद्यार्थिनींचे.
आई, आई, मी पास झाले.
अरे वा वा सोनू बाळा, तू माझी मुलगी आहेस याचा मला खूप अभिमान वाटतोय.
आई, काय झालं?
सोनू बाळा, आज तुझे बाबा असते तर त्यांना खूप आनंद झाला असता. असो, आता मला एक महत्वाची जबाबदारी पार पाडायची.
आई, कसली जबाबदारी? काय बोलतेस तू?
अगं सोनू बाळा, मी तुझ्या लग्नाविषयी बोलते. कालच माझं शास्त्रीजींशी बोलणं झालंय, ते उद्या येणार आहेत.
आई, काय सांगतेस? माझं लग्न? हा बघ माझा रिझल्ट. मी वर्गात पहिली आली आहे. मला अजून शिकायचंय, नोकरी करायची, पण लग्न? आत्ता लग्न नाही करायचं आई.
अगं सोनू बाळा, मला तुझं म्हणणं पटतंय, पण मुलगा चांगला इंजिनियर आहे, वडील प्राध्यापक आहेत आणि घरची परिस्थिती खूप चांगली आहे.
ठीक आहे, जशी तुझी इच्छा. तू माझी आई आहेस, तू माझं चांगलंच करणार.
दुसरा दिवस. पाहुणे आले.
या या मंडळी, या बसा. बरं मंडळी, प्रवासात काही त्रास नाही ना?
नाही नाही, प्रवास खूप छान झाला आमचा.
सोनू बाळा, पाहुण्यांसाठी पाणी आण.
शी, या घरात किती शेणाचा वास येतो ग.
पाणी पण किती गढूळ आहे. शी, नको मला असलं पाणी. ए ठेव ठेवतो पण.
बरं मंडळी, चहा घेणार का?
हो हो, आणा आणा.
काही नको चहा वगैरे. पाणी एवढं गढूळ आहे, चहा कसा असेल? काही नको.
बघ रे, तुला मुलगी पसंत आहे का?
मी काय सांगू बाबा, जशी तुमची इच्छा.
ठीक आहे शास्त्रीजी, लवकरात लवकर लग्नाची तारीख आम्हाला कळवा बरं का.
बरं ठीक आहे.
अहो, देण्या घेण्याचं काय, नाकापेक्षा मोती जड नको. एकुलता एक मुलगा आहे माझा, मान आणि पान मिळालं नाही तर जग दुनिया नावं ठेवीन मला.
अगं पण आई, तू असं काय म्हणतीये? अरे तू तरी काहीतरी म्हण.
तो काय बोलतोय? तसं बाप तरी बाप करून बोललाय का माझ्याशी? हा तर मुलगा काय रे?
हो आई, जशी तू म्हणशील तसं.
लक्षात ठेव, शेवया जरी सुगीच्या असल्या तरी शिजवल्याशिवाय चव येत नाही त्यांना. काय?
हो हो, तर बोला, वरपक्षाचं काय म्हणणं आहे?
आम्ही काय जास्त मागणारी माणसं नाहीत. लग्नात मुलाला सुटाबुटाचा पोशाख, 1 तोळ्याची अंगठी, 2 तोळ्याची साखळी आणि 2 लाख रोख. आणि लग्नात मुलीला 10 तोळे सोन्याने सजवायला पाहिजे. आणि बाकी काय, खाण्याचा आणि मानपानाचा खर्च तुमचा.
अहो, आमची एवढी परिस्थिती नाही, तुमच्या एवढ्या मागण्या आम्ही कशा पूर्ण करणार?
अहो, 12 गावात शोधलं तरी असं वस्त्र कुठेही मिळणार नाही.
अहो, तुमचं नेमकं सगळं बरोबर आहे हो, पण मी एक दीनदुबळी बाई, माझी मुलगी हीच माझी दौलत.
माणसाला अंथरूण बघून पाय पसरावेत. कोण कुठचे दीड दमडीचे लोक लायकी नाही ना आमच्या बरोबरी करता.
अहो, असं वेडं वाकडं बोलू नका हो. माझ्या आयुष्यभराची कमाई जरी एकत्र केली तरी एवढ्या मागण्या नाही पूर्ण करू शकत मी.
लाज नाही वाटत असं बोलायला. चला हो.
आई उठ, काही गरज नाही अशा मुलाशी मला लग्न करायची. मी आपण दोघे सुखात राहू. मला अशा मुलाशी लग्न नाही करायचं.
बघितलंस बघितलंस की सरसर करती. लग्नानंतर काय होईल याचा विचार केलाय का कोणी? अपमान करून घेण्यापेक्षा चला इथून.
अगं आई थांब, तू असं काय बोलतीये? जरी मुलीच्या आईची परिस्थिती गरीब असली तर काय झालं, मुलगी किती सुंदर आहे. माझ्या लग्नात जर असा हुंडा मागितला असता तर तू काय केलं असतं?
तू गप्प बस. मला माझ्या मुलाचं लग्न या मुलीसोबत नाही लावायचं. चला.
5 वर्षांनंतर.
आई, आई, मी डॉक्टर झाले.
अरे वा सोनू बाळा, तुम्हाला आज खूप आनंदाची बातमी दिली.
आई, एक सांगायचंच राहिलं, उद्या माझा आपल्या गावकऱ्यांच्या वतीने सत्कार आहे.
मग आपल्याला तयारी करायला पाहिजे.
हो चल.
दुसरा दिवस, सत्काराचा दिवस.
नमस्कार मंडळी, आजच्या कार्यक्रमाचं तुम्हाला उद्दिष्ट माहिती आहे का? चला मीच सांगते तुम्हाला. आपल्या गावातली एक गरीब मुलगी केतकी पवार ही माझ्या कॉलेजची माजी विद्यार्थी आहे. तिने आपल्या डॉक्टर या पदवीमध्ये प्रथम क्रमांक मिळून आपल्या गावाचं नाव लौकिक केलं आहे. तर मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझ्या पत्नी यांना विनंती करतो की त्यांनी केतकी पवार हिचा सत्कार करावा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं आहे. धन्यवाद.
थांबा बाबा, मला काहीतरी बोलायचे.
ठीक आहे बाळा, बोल तू.
नमस्कार मंडळी, मला सांगण्यात अत्यंत आनंद वाटतो की केतकीसारख्या एका गरीब मुलीने डॉक्टर क्षेत्रात पदवी प्राप्त केली, पण त्याच मुलीला माझ्या आईने 5 वर्षापूर्वी हुंड्यापायी नाकारले. ती जर माझ्या आईचीच आज सून असती तर हा सन्मान माझ्या आईचाही असता. जी चूक माझ्या आईने केली ती तुम्ही करू नका. मुलींना शिकवा, मुलींना मोठं बनवा, मुलींना सक्षम बनवा. मुलगी शिक्षण म्हणजे मुलीचा खरा दागिना. मुलगी शिकली तरच प्रगती होईल. चला तर मंडळी, आपण सगळे एकत्र येऊन हुंडा पद्धतीला गाडून टाकूया. धन्यवाद.